So hello guys, welcome to my YouTube channel. आपण दोन हजार पंचवीसमध्ये निघालेल्या जाहिराती किंवा भरती याबद्दल डिस्कस करणार आहोत, ज्यांची सर्वांना आतुरतेने वाट पाहत होते किंवा जे खूप एक्सायटेड आहेत की दोन हजार पंचवीसमध्ये कोणती भरती निघणार आहे, कोणत्या जाहिरात निघणार आहे, तर त्यांचा वेट हा संपलेला आहे. गव्हर्मेंट जॉब दोन हजार पंचवीस. सो सध्या चालू असलेल्या जाहिराती, फॉर्म कोणते सुरू आहेत, रिक्त जागा कोणत्या आहेत, अर्ज भरण्याची अंतिम तारीख काय आहे आणि कोण कोण पात्र आहे किंवा कोण कोण अप्लाय करू शकतं, ह्या सर्व हे सर्व पॉईंट्स आपण डिस्कस करणार आहोत. सो दोन हजार पंचवीसमधली पहिली जी जाहिरात निघाली आहे ती आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण दोन हजार पंचवीस. याच्यामध्ये एकूण चारशे नव्वद जागा आहेत आणि त्याची फॉर्म भरण्याची last date, sorry to say I am late, तीन जुलै दोन हजार पंचवीस ही होती. कोण कोण अप्लाय करू शकत होतं तर फिजिओथेरपिस्ट, फार्मसिस्ट, स्टाफ नर्स, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि लिपिक टंकलेखक. ज्यांनी कोणी अप्लाय केलं आहे त्यांच्यासाठी all the best. Then second one is ती आहे ज्याची खूप सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते आणि ती शेवट आलेलीच आहे, ती म्हणजे आपल्या सर्वांची आवडती डी एम आर भरती दोन हजार पंचवीस. एक्सेप्ट क वा एक्सेप्ट क जर आपण केलं तर अ आणि ब ह्यांच्या वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष विभाग यांनी अकराशे सात जागा काढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कोण कोण अप्लाय करू शकतं? समाजसेवा अधीक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, फार्मसिस्ट, प्रयोगशाळा सहाय्यक, वाहन चालक आणि दहावी पासवाल्यांसाठीही ते अप्लाय करू शकतात. सॉरी टू से अगेन, नऊ जुलै ह्याची तारीख होती, नऊ जुलै दोन हजार पंचवीस. ज्यांनी कोणी अप्लाय केलं आहे त्यांच्यासाठी all the best, well prepare आणि bright future. Third one is नगररचना भरती दोन हजार पंचवीस.
Third one is नगररचना भरती.
एकूण पदे आठ दोन हजार पंचवीस, एकूण पदे आठ. अर्ज करण्याची तारीख ही वीस सात दोन हजार पंचवीस अशी आहे. फोर्थ वन is आहे आर आर बी टेक्निशियन भरती दोन हजार पंचवीस. ह्याच्यामध्ये एकूण सहा हजार जागा आहेत, त्या केंद्र सरकारच्या जागा आहेत. Then fifth one is S S C S S C M T S भरती दोन हजार पंचवीस. कोण अप्लाय करू शकतं तर दहावी पास, मराठी भाषेतून परीक्षा असणारे आणि ह्यासाठी कोणत्याही प्रकारच्या टायपिंगची गरज लागत नाही, तर दहावी पासवाल्यांसाठी हा चांगला चान्स आहे. Six one is S S C C H S L भरती दोन हजार पंचवीस. पात्रता बारावी पास या ठिकाणी अप्लाय करू शकतात. तर अशा प्रकारे ह्या ज्या सहा भरत्या होत्या ह्याच्या ह्याच्या ह्याची डीप माहिती आपण घेतलेली आहे. तर छोटासा रिकॅप बघूया. गव्हर्मेंट जॉब वॅकन्सी दोन हजार पंचवीस, एकूण सात जागा आहे. सॉरी टू से S S C C H S L भरती दोन हजार पंचवीस एक्सप्लेन करण्याची राहिली. ह्या ह्या पेजचा तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता. जे पण कोण तुमचे कलिग्स आहेत, ॲस्पिरंट्स आहेत, स्टुडंट आहेत, त्यांच्याशी शेअर करा किंवा तुम्ही स्वतःही अप्लाय करू शकता. हे फॉर्म पदवीधरांसाठी आहे, दहावी पासवाल्यांसाठी आहेत, डिग्रीवाल्यांसाठी आहेत. So fill up the form, well prepare and and bright your future. All the best all aspirants for examinations. काही फॉर्म्सचे डेट क्लोज झालेले आहेत आणि काही अजूनही चालू आहेत. सो जाऊन लगेचच फॉर्म फिलअप करा. त्यानंतर मी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईन अशाच एखाद्या जॉब वॅकन्सी रिलेटेड. सो आवडला असेल व्हिडिओ तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you so much watching my video and again all the best all students. नक्कीच मी असाच job vacancy government job vacancy related video घेऊन येईन. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.